की आपण नारळ वाढवून चला आपण मैदानात पोहोचत आहोत. कामरान भैया नारळ यांच्या हस्ते ग्राउंडचे पूजन होते. जळगावकरांनी स्वागत करायचे आहे पत्रकार प्रीमियरलीग सीझन वन पर्व पहिले. बॉलिंग अनिल दादा गोलंदाजी करत आहेत, आपण बघू शकतात. ओ थोडक्यात हुकलेला आहे. अधिकारी साहेब हे आपले आमदार अनिल दादा पाटील यांना बघा, जोरदार और ये बढिया. ओ, आणि या ठिकाणी सिक्स मारतात. आता पोलीस अधीक्षक साहेब, व्हेरी गुड. पोलीस अधीक्षक साहेब कोण कोणा भारी ठरतं आपण बघूया. हा खेळीमेळीचा सामना आहे. जोरदार रन झालेला आहे आणि पुन्हा एकदा एस पी साहेबांनी बॉलिंग केलेली आहे. हो, दोन डॉट वन.
तसेच लाईव्ह विजन खानदेश टाइमची टीम. झुंजार असा हा फटका चौकाराच्या.
खेळीमेळीच्या वातावरणात अनिल दादा, पोलीस अधीक्षक साहेब आणि जिल्हाधिकारी साहेब यांनीही स्पर्धेचा छोटेखानी आनंद लुटलेला आहे. आणि आपण सर्व इतर खेळाडूंनी स्पर्धे मैदानाच्या बाहेर यावं. सामना बघ.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.